सिरोंचा तालुक्यात महिलांमध्ये बतुकम्मा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सिरोंचा तालुका हा तेलंगणा, आंध्र प्रदेश व maharashtra सीमेवर आहे, म्हणून येथील महिला भगिनींमध्ये बतुकम्मा उत्सवाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. बतुकम्मा हा तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या काही भागातील महिलांद्वारे साजरा केला जाणारा हिंदू फुल उत्सव आहे. दरवर्षी हा सण सातवाहन दिनदर्शिकेनुसार पितृमोक्ष अमावस्येपासून नऊ दिवस साजरा केला जातो, जो सहसा ग्रेगोरियन कॅलेंडरच्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यांशी जुळतो. बतुकम्मा उत्सव नऊ दिवस साजरा केला जातो. हा शारद नवरात्री उत्सव आणि दुर्गा पूजा या सणांशी जुळतो. हा अमावस्येच्या दिवशी सुरू होतो आणि नऊ दिवसांचा उत्सव सदुल्ला बतुकम्मा रोजी संपतो. तेलुगुमध्ये बतुकम्मा म्हणजे जिवंत माता देवी. बतुकम्मा हा एक सुंदर फुलांचा ढिगारा आहे, जो विविध अनोख्या हंगामी फुलांनी सजवलेला आहे, ज्यामध्ये बहुतेक औषधी गुणधर्म आहेत. मंदिराच्या गोपुरमच्या आकारात सात केंद्रित थरांमध्ये सहसा भाऊ त्यांच्या आई आणि बहिणींसाठी बतुकम्माची व्यवस्था करण्यासाठी फुलं आणतात. त्याच सदुल्ला बतुकम्माचा आज नववा दिवस आहे. त्या अनुषंगाने महिलांनी फुलांनी सजवून बतुकम्मा बनवून नवीन कपडे धारण करून
तेलंगणा आणि आंध्र प्रदेश राज्यात बतकम्मा हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करत असतात. त्याच प्रकारे तेलंगणा राज्याच्या सीमेला असलेला गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा येथे सुद्धा बतकम्मा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. आता इथे आपल्यासोबत आपले भगिनी आहेत, त्यांना बतकम्मा उत्सव काय आहे त्याचा सविस्तर आपण त्याची माहिती घेऊया. इथं आपण बतकम्मा उत्सव कशा प्रकारे साजरा करतो?
मी सर्वप्रथम सर्वांना बतकम्माच्या हार्दिक शुभेच्छा. तेलंगणा राज्याला लागून असलेल्या सिरोंचा या तालुक्यात बतकम्मा हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केली जाते. ही एक जुनी परंपरा आहे आणि ही बतकम्मा हा दिवस पितृमोक्ष अमावास्याच्या दुसऱ्या दिवशीपासून सुरू करण्यात येते आणि हा बतकम्मा नऊ दिवस दिवस साजरा करण्यात येते आणि नववा हा दिवस म्हणजे सदुला बतकम्मा हा शेवटचा बतकम्मा असते. याच दिवशी महिला मोठ्या उत्साहाने पुन्हा बतकम्मा खेळायला सुरुवात करतात आणि बतकम्मा तयार करणे म्हणजे ही एक प्रकारची फुलपूजा असते किंवा लक्ष्मी पूजा सुद्धा मानली जाते आणि बतकम्माला विशिष्ट फुलाने एका गोल आकारात सजवली जाते आणि महिला या बतकम्माच्या भोवती गाणे म्हणत नृत्य करत या बतकम्माला पूजा करत असतात. त्यानंतर या बतकम्माला नदीत विसर्जन करण्यात येते.
बतकम्मा हा सण पुरातन कालीन असून आम्ही सिरोंचा सुद्धा साजरा करत असतो, अशी माहिती महिलांनी दिलेली आहे. श्याम बिज्जनवार, star Maharashtra news, Gadchiroli.
बतुकम्मा देवीच्या सभोवताली नाचगाणी करतात. नंतर बतुकम्मा देवी नदीमध्ये विसर्जित करतात.